ब्रेकिंग न्यूज कोंडाईबारी घाटात आज सकाळी साडे आठच्या सुमारास पुन्हा अपघात. तीन जण किरकोळ जखमी, वाहन चालक व प्रवासींचा जीव टांगणीवर. कोंडाईबारी घाट मृत्यूचा घाट बनत चाललाय. कोंडाईबारी घाटात रात्री झालेल्या अपघातानंतर सकाळी पुन्हा अपघात झाल्याने एवढे अपघात घाटात का होत आहेत असा सवाल उपस्थित केला जात आहे. रात्री झालेल्या अपघातग्रस्त वाहन हे रस्त्यावर असल्यामुळे दहिवेलहून विसरवाडीच्या दिशेने येणाऱ्या वाहनाचा उतार रस्त्यावर येत असताना वाहन चालकाचे वाहनावरील नियंत्रण सुटल्याने अपघातग्रस्त वाहनाला वाचवण्याच्या प्रयत्नात ट्रक रस्त्याच्या बाजूला साईडला वाहन नेल्याने अपघात झाला. तसेच दुसरा अपघात एम एच एकोणतीस बी सत्तावन्न सत्तावन्न या ओव्हरटेक करण्याच्या प्रयत्नात ट्रकला मागून धडक दिल्याने ते पुढे जाऊन एका ट्रकच्या मागील बाजूस धडकल्याने एम एच एकोणतीस बी सत्तावन्न सत्तावन्न ट्रकच्या कॅबिनचा पुढील भाग चक्काचूर झाला असून तीन जणांना किरकोळ दुखापती झाली असून ट्रक चालक मोहम्मद रफिक फैजान वय सत्तावीस, मंगरुळपीर, जिल्हा वाशिम यास गंभीर दुखापती झाल्यामुळे जगद्गुरू नरेंद्राचार्य महाराज संस्थानच्या रुग्णवाहिकेतून पायलट सुरेश वसावे यांनी घटनास्थळावरून जखमींना विसरवाडी ग्रामीण रुग्णालयात उपचारासाठी दाखल केले. कोंडाईबारी घाटात अपघातांची मालिका सुरूच. घाटात वाहनांच्या अपघातांची संख्या दिवसेंदिवस वाढत असून वाहनांच्या नुकसानासह वाहन चालक व प्रवासींचा जीव टांगणीवर आला आहे. कोंडाईबारी घाटात अपघातांची मालिका थांबता थांबत नसल्याने कोंडाईबारी घाट अपघातांचे हॉटस्पॉट बनला आहे. असे असताना इथे उपाययोजना होत नसल्याने नागरिकांमधून तीव्र नाराजी व्यक्त करण्यात येत आहे.
करके वो ये गाड़ी को लग गया. ये भी गाड़ी चालू था और वो मेरे ब्रेक नहीं लगा करके वो लग गया.
ये गाड़ी खड़ा था क्या? हाँ, गाड़ी से आ रहा गाड़ी.
वो जो बंद गाड़ी था उसमें कुछ बैरिकेटिंग हुआ कुछ था?
नहीं नहीं था.
कुछ ही नहीं. अभी जो आयशर खड़ा उसमें बैरिकेटिंग किया हुआ था उधर वो खड़ा उसमें.
इधर उधर वो अभी जो लगाया हुआ है वो वो रात को ट्रैफिक था, ट्रैफिक की वजह से ना इस तरह चला आया मैं, तो ब्रेक नहीं लगा तो ये फोर व्हीलर के ऊपर चढ़ने वाला था, तो मैंने नीचे उतार दिया.
हाँ, वहाँ पे वो आयशर के पीछे कुछ आगे पीछे कुछ बैरिकेटिंग किया हुआ था.
आइसर के पीछे नहीं, वो नहीं देखा मैंने.
हाँ, ऐसा तो ऐसा ही खड्डे में उतर गया.
ऐसे ही इस साइड ट्रैफिक के लाइन में चला था तो ब्रेक नहीं लगा तो नीचे उतर गया.
अच्छा अच्छा.
किरकोळ अपघातांची मालिका नित्याचीच असली तरी मोठे अपघात परिसर हादरवणारे असणारे येथे ठोस उपाययोजना होण्याची गरज व्यक्त होत आहे. अपघात होताच पोलीस मदत केंद्राचे कर्मचारी घटनास्थळी मदत जरी करत असले तरी अपघात होऊ नये यासाठी त्यांनी ठोस उपाययोजनेकडे लक्ष केंद्रित करावे अशी मागणी होत आहे. Bureau report, Navapur Express News, Navapur.